वाळवण स्पेशलच्या या सिरीजमध्ये आज आपण मिक्स डाळीचे सांडगे बनवणार आहोत, म्हणजेच मुगवड्या बनवणार आहोत. तर चला तर मग वेळ न घालवता आपण ही सुंदर अशी रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला डाळी घ्यायच्या आहेत. तर ज्या डाळी आपल्याला हव्या असतील त्या डाळी आपण घेऊ शकतो किंवा ज्या डाळींची आपल्याला बनवायची असेल ते घेऊ शकतो. तर इथे आपण एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने आपण अर्धी वाटी चण्याची डाळसुद्धा घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे आपण एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तर या सर्व डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला या पाण्यामध्ये छान भिजत ठेवायच्या आहेत. तर तुम्ही यामध्ये आणखीन डाळीसुद्धा ॲड करू शकता किंवा फक्त तुम्ही मुगाचीसुद्धा ही सांडगे बनवू शकता. तर आता आपण ही डाळ आहे ती सर्व हाताच्या साहाय्याने छान घासून अशी धुतलेली आहे. यामध्ये मातीचे पार्टिकल्स असू शकतात किंवा छोटी छोटी दगडं असू शकतात, त्यामुळे डाळी आहेत त्या आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. डाळीच्या वरती पाणी येईल इतपत आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि डाळ आहे ती भिजण्यासाठी ठेवायची आहे. तर इथे आपण रात्रभर डाळ भिजण्यासाठी ठेवलेली आहे आणि सकाळी तुम्ही बघू शकता डाळ छान भिजलेली आहे, अगदी छान फुललेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता या सर्व डाळींचे आपण प्रमाण एक किलोमध्ये घेतलं होतं. तर एक किलो डाळीचे आपण सांडगे बनवणार आहोत. हाताच्या साहाय्याने स्मॅश करून बघायचं, जर डाळ भिजली नसेल तर तुम्ही ती आणखीन थोडा वेळ भिजण्यासाठी ठेवू शकता. तर इथे डाळ छान भिजलेली आहे. आता ही आपल्या मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडी थोडी करून घालणार आहोत आणि मिक्सरला छान ग्राइंड करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता आपल्याला ही जी पेस्ट आहे ती जाडसरच ठेवायची आहे. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. अशी आपल्याला कोरडीची मिक्सरला छान बारीक करून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही अशी बारीक करायची आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, मीडियम साईजमध्ये आपल्याला ही बारीक करून घ्यायची आहे. डाळ बारीक करून झालं की आपण इथे चटणी बनवणार आहोत. त्यासाठी आपण मिरच्या आणि लसूण मिक्सरला छान बारीक करून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता. तर यामध्ये आपण हिरव्या मिरच्याची चटणी वापरणार आहोत. तुम्ही लाल तिखटसुद्धा यूज करू शकता किंवा जो मसाला असतो तो सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर इथे आपण हिरव्या मिरच्याची चटणी आहे ती यामध्ये घातलेली आहे. आता आपण थोडेसे काही मसाले घालणार आहोत. यामध्ये आपण हळद घातलेली आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये आपल्या आवडीनुसार आणखीन मसालेसुद्धा ॲड करू शकतो. यामध्ये आपण कसुरी मेथीसुद्धा वापरू शकतो. यामुळे या सांडग्यांना खूप छान टेस्ट येते. तर यामध्ये आपण आता घातलेला आहे लाल तिखट. आपण यामध्ये हिरव्या मिरच्याची चटणीसुद्धा घातली आहे आणि लाल तिखटसुद्धा, त्यामुळे प्रमाण अगदी योग्य ठेवायचं आहे. तर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालणार आहोत आणि हे सर्व जिन्नस घातल्यानंतर आपल्याला ही जी मुगाची डाळ आहेत किंवा सांडग्यांचं जे मिश्रण आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा ही याची भाजी बनवू, सांडग्यांची भाजी बनवू तेव्हा आपल्याला एक्स्ट्रा वरतून कोथिंबीर टाकायची गरज पडणार नाही. तर आता ही आपण यामध्ये सर्व जिन्नस घातलेले आहेत आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचे आहे. हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही हे छान मिक्स करून घेऊ शकता. छान एकजीव झाल्यानंतर आता आपण याचे सांडगे बनवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मिश्रण आहे ते आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता प्लास्टिकच्या शीटवरती आपल्याला सांडगे टाकायचे आहे. सांडगे टाकण्यासाठी हातात अशा पद्धतीने गोळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर बोटाच्या साहाय्याने तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे लहान मोठे जसे तुम्हाला आवडत असतील त्या पद्धतीने तुम्ही हे सांडगे टाकू शकता. तर इथे आमच्याकडे जास्त ऊन नाही, आम्ही हे घरातच सुकवणार आहोत, त्यामुळे आपण इथे हे छोटे छोटे सांडगे टाकलेले आहे. जर तुमच्याकडे उन्हाची छान सोय असेल तर तुम्ही हे मोठे मोठे टाकले तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व सांडगे बनवून घेणार आहोत. हे सांडगे बनवण्यासाठी जर तुम्हाला हे हाताने अशा पद्धतीने बनवता येत नसतील तर तुम्ही दुधाची पिशवी किंवा एखाद्या पायपिंग बॅगचा वापर करू शकता. त्यामध्ये अशा पद्धतीने मिश्रण भरून त्या पिशवीला कापून घेऊन तुम्ही अशा पद्धतीने प्लास्टिकच्या शीटवरती पटापट हे सांडगे टाकू शकता. यामुळे जास्त मेहनतही नाही लागत आणि फार कमी वेळेत आपलं काम होऊन जातं. तर ही ट्रिक तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर या पद्धतीने आपण इथे सर्व आहे सांडगे ते एक किलो सा डाळीचे सांडगे आपण इथे बनवून घेतलेले आहे. आता हे आपण छान फॅनखाली सुकवणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी आपण हे उन्हामध्ये छान सुकवून घेणार आहोत. तर दोन दिवसात आपण हे सांडगे आहेत ते छान सुकवून घेणार आहोत आणि सुकल्यानंतर आपण या सांडग्यांच्या भाजीची रेसिपीसुद्धा चॅनलवरती अपलोड करणार आहोत, तुम्ही तीसुद्धा अवश्य बघा. इथे बघू शकता दोन दिवसात सांडगे आहेत ते छान कडकडीत सुकलेले आहेत. त्यानंतर आपण हे डब्यामध्ये भरून वर्षभरासाठी छान स्टोअर करून ठेवू शकतो. तुम्हीसुद्धा ही सांडग्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.